नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आणि श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींची सेवा करत असताना स्वामींचा आपण खऱ्या अर्थाने स्वामी सेवेकरी कधी होतो आणि स्वामींचा सेवेकरी होणं म्हणजे काय असतं आणि आपण स्वामींच्या किती जवळ गेलो आहोत किंवा खऱ्या अर्थाने आज आपण स्वामी भक्त झालो आहोत आणि कोणत्या मार्गा कोणती सेवा केल्याने आपण स्वामींचा म्हणजे खऱ्या अर्थाने स्वामी भक्त होतो किंवा स्वामींचा सेवेकरी होतो, तर अशी कोणती सेवा आहे तीच सेवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, बऱ्याच ताईदादांना प्रश्न पडत असतात की मी इतकी सेवा करत असते, इतके पारायण करत असते, रोज सेवा करते, पण तरी पण माझ्या हातून काही चुका होत आहेत का किंवा काही असं काही घडतं आहे का की जे घडायला नसायला पाहिजे आणि अशा चुका जर माझ्या हा माझ्या हातून होत असतील आणि त्याचमुळे मला अनुभव येत नाहीत का, प्रचिती येत नाही आहे का, तर असं अजिबात नसतं. बघा, चुका तर अर्थात आपण कधी कधी काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आपण म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही मुद्दाम चुका करता, काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, काही नियम आपल्याला माहीत नसतात आणि कळत न कळत झालेल्या चुका आपले महाराज नक्कीच माफ करत असतात. पण एखाद्या वेळेस जर जाणून बुजून आपण एखादी चूक करत असो किंवा एखादे वाईट कर्म करत असो तर नक्कीच त्याची शिक्षा आपल्याला महाराज देत असतात, त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तर बघा, स्वामींचा सेवेकरी होणं, ज्या अर्थी आपण महाराजांच्या सेवेत आलो आहोत त्या अर्थी ही गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचंच आहे. बघा, रोज नित्यसेवा, रोजचे तीन अध्याय वाचले, रोज अकरा माळी के जप केला आणि रोज तारक मंत्र म्हणला म्हणजे आपण स्वामींचे सेवेकरी झालो का, तर असं अजिबात नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, उगाच ते म्हणायचं की हां मी रोज वाचतो मग मी स्वामींचा भक्त आहे, मी स्वामींचा सेवेकरी आहे, तर हे पूर्णपणे पणे चुकीचं आहे. स्वामींचा सेवेकरी होणं किंवा खऱ्या अर्थाने स्वामी भक्त होणं म्हणजे काय, तर बघा, ज्या अर्थी आपण स्वामींच्या सेवेत आलो आहोत त्या अर्थी आपल्या हातून ही सेवा तर रोजच्या रोज घडलीच पाहिजे की नित्यसेवा, रोज क्रमशः तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप. त्या व्यतिरिक्त आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा काही आपण असे बदल केले पाहिजेत, आपल्या आचारांमध्ये विचारांमध्ये काही असे बदल केले पाहिजेत जे बदल आपण स्वामी मार्गात आल्यावर करणं गरजेचं असतं. भले आपल्यामध्ये काही वाईट गुण असतील तर ते वाईट गुण बदलणं आवश्यक असतं आणि ज्या अर्थी आपण स्वामी सेवेत आलो आहोत त्या अर्थी हळूहळू का होईना ते वाईट गुण आपोआप कमी होत असतात. बघा, स्वामींचा सेवेकरी होणं म्हणजे काय, तर एक अशी सेवा आहे जी परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला सांगितलेली आहे की ती सेवा जर तुमच्या हातून घडेल तर नक्कीच तुम्ही स्वामींच्या जवळ जाल, स्वामींचा खऱ्या अर्थाने तुम्ही भक्त व्हाल, स्वामी सेवेकरी व्हाल, घडाल. तर ती अशी कोणती सेवा हो? बघा, अर्थात आपण एखादी सेवा करत असतो, मग अकरा गुरुवार केले किंवा एकशे आठ पारायण केले किंवा ब भले तुम्ही कोणती स्वामींची सेवा करा, केंद्रात जाताय, तुम्ही सेवा करताय, त्या सेवेने जर तुमचं चांगलं झालं किंवा एक तुम्हाला छान असा अनुभव आला किंवा तुमची जी काही इच्छा होती, मनोकामना होती ती पूर्ण झाली असेल आणि ती सेवा जी आहे ती तुम्ही इतरांच्यापर्यंत पोहोचवणं म्हणजे खरी स्वामी सेवा. बघा, एखादे एखाद्या एखादा व्यक्ती आहे, खूप अडचणीत आहे, खूप संकटात आहे, खूप दुःखात आहे आणि तो इतका दुःखात आहे की त्याला योग्य मार्ग मिळत नाही आहे. त्याला योग्य मार्ग दाखवणं म्हणजे खरी स्वामी सेवा. तो व्यक्ती भले स्वामींच्या सेवेत नसा न नसला तरी त्याला स्वामींच्या सेवेत आणणं, त्याला योग्य मार्ग दाखवणं म्हणजे काय, बाबा तू खूप अडचणीत आहेस ना, एखादी सेवा तुम्हाला जर माहीत असेल तर ती सेवा त्याच्यापर्यंत पोहोचवा, ना की आपल्याला अनुभव आलेला आहे मग मी ही सेवा कुणाला सांगणार नाही किंवा मी ही सेवा त्याच्यापर्यंत पोहोचू देणार नाही, अशी भावना ज्यावेळी आपल्या मनात येते त्यावेळी आपण अर्थात आपण कितीही सेवा केलो तरी आपल्या आपण महाराजांच्या जवळ जात नाही. पण एखाद्या अडलेल्याला नडलेल्याला जो संकटात आहे, दुःखात आहे, त्याला स्वामी मार्ग दाखवणं, त्याला स्वामींच्या सेवेत आणणं ही सगळ्यात खरी स्वामी सेवा आहे. आपले परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा असंच म्हणतात की ही सेवा जो भक्त करतो, ज्याच्या हातून एखादा तरी स्वामी सेवेकरी घडला त्याच्या आयुष्याचं सार्थक झालं असं आपले परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात आणि ते तितकंच खरं आहे. तुमच्या हातून जर एखादा व्यक्ती नास्तिक आहे, त्याला कशाचीच आवड नाही, भक्तीची आवड नाही, सेवेची आवड नाही किंवा तो कधीही देवाचं नाव घेत नाही, असा व्यक्ती जर तुमच्यामुळे तुमच्या तुम्ही सेवा करतायत, तुमच्या सेवेमुळे जर त्याला गोडी लागली सेवेची आणि तुम्ही जर त्याला सांगितलं की बाबा स्वामींची सेवा कर, तुझंसुद्धा चांगलं होईल किंवा तुझे जे काही अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहे त्यातून तुला मुक्ती मिळेल किंवा स्वामी तुझ्या पाठीशी राहतील. तुमची सेवा बघून जर एखादा व्यक्ती सेवा करायला लागला, तुमच्यामुळे एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेत आला जो खूप नास्तिक आहे, ज्याला कधीच भक्तीची आवड नव्हती, काय नव्हतं, असा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेत तुमच्यामुळे आला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सार्थक झालं. एक सेवेकरी तुमच्यामुळे घडला आणि ही खऱ्या अर्थाने स्वामी सेवा असते. म्हणून म्हणते, तुम्ही ज्या भले सेवा करताय पण एखाद्या व्यक्तीलाच तुम्ही सांगा जो खूप संकटात आहे त्याला सांगा तू रोज केंद्रात जा, की आर एकशे आठ आरत्यांचे संकल्प कर, तू एकशे आठ पारायण कर, तू अकरा गुरुवार कर आणि तुमच्यामुळे जर त्याने ती सेवा केली आणि अर्थात ज्यावेळी तुम्ही एखाद्यापर्यंत सेवा पोहोचत पोहोचवत असता किंवा एखाद्याला स्वामींच्या सेवेत आणत असता त्यावेळी ती महाराजांचीच इच्छा असते की तुमच्या हातून काहीतरी चांगलं घडणार आहे किंवा तुम्ही काहीतरी चांगलं घडत आहात आणि हे साक्षात महाराज तुमच्या हातून घडवत असतात. लक्षात घ्या, हे साक्षात महाराज तुमचं तुमच्या हातून घडवत असतात आणि ती ते चांगलं कर्म करण्यासाठी महाराजांनी तुमची निवड केलेली असते. म्हणून कारण तुम्ही त्यासाठी योग्य आहात, योग्य पात्र आहात, म्हणून महाराजांनी तुमची निवड केलेली असते की तुम्ही एखाद्याला स्वामींच्या सेवेत आणणं. आता उदाहरणार्थ बघा, एखादा व्यक्ती आहे आणि आपण समजा आता मी से सेवा करते, माझ्यामुळे किंवा तुमच्यामुळे जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेत आला तर तुम्ही असा गर्व पण नाही बाळगायचा किंवा आता समजा मी गर्व पण नाही बाळगायचा की मी याला आणलं, स्वामींच्या सेवेत आणलं, माझ्यामुळे याचं चांगलं झालं, तर हे सुद्धा पूर्ण चुकीचं आहे. ज्यावेळी तुम्ही निर्मळ मनाने स्वामींची भक्ती करता, एखाद्याला स्वामींच्या सेवेत आणता त्या आणि ज्यावेळी तो तो व्यक्ती मनापासून सेवा करतो ना, त्या अर्थी कुठेतरी तुमचं चांगलं व्हायला चालू झालेलं असतं, अर्थात त्याचं पण चांगलं झालेलं असतं, कुठेतरी त्याची त्याच्या जो वाईट काळ होतो वाईट काळ होता तो दूर होण्यास मदत झालेली असते आणि तुमचा चांगला काळ अर्थात चालू झालेला आहे आणि इथून पुढे सगळं तुमचं चांगलंच होणार आहे. का आता तुमच्यामुळे एक स्वामींचा सेवेकरी घडला, तुमच्या हातून एक चांगलं कार्य घडलं आणि म्हणून हीच सगळ्यात स्वामींची खरी सेवा आहे. भले तुम्ही रोज तीन अध्याय वाचा, अकरा माळी करा, तास तासभर महाराजांच्या समोर बसा, जर तुम्ही चांगलं वागत नसाल, वाईट कृत्य करत असाल किंवा वाईट कर्म करत असाल, एखाद्याला वाईट बोलत असाल, तर कितीही महाराजांच्या पुढे बसून आरत्या केला, जप केला, पुस्तकं ग्रंथ वाचले तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. निर्मळ मनाने, शुद्ध अंतःकरणाने तुम्ही एखाद्याची अडचण सोडवाल, एखाद्याचं दुःख दुःखातून दुःखा म्हणजे एक एखादा दुःखात आहे त्याला चांगला मार्ग दाखवाल तर नक्कीच महाराज तुमच्यासोबत असतील. भले तुम्ही महाराजांच्या समोर तासभर बसू नका, पण एखाद्याच्या बाबतीत जर तुम्ही चांगला विचार करत असाल, बाबा याचं चांगलं झालं पाहिजे किंवा हा महाराजांच्या मार्गात आला पाहिजे आणि सेवा केली पाहिजे, किंवा तुम्ही एखाद्या बल बद्दल महाराजांच्या समोर चांगली प्रार्थना करा की महाराज माझा हा मित्र आहे, तो अडचणीत आहे, त्याला योग्य मार्ग दाखवा, त्याला त्याच्या दुःखातून मुक्त करा. अशी ज्यावेळी आपण दुसऱ्यांसाठी प्रार्थना करतो त्यावेळी आपलं चांगलं व्हायला सुरुवात झालेली असते. आपल्या मनात दुसऱ्याबद्दल चांगली भावना निर्माण करणं किंवा निर्माण होणं ही सुद्धा एक स्वामींची सेवाच आहे आणि त्यावेळीच आपण खऱ्या अर्थाने स्वामी भक्त होत असतो. म्हणून तुम्ही तुम्हाला ज्यावेळी वाटेल ना की बाबा मी एवढे पारायण करते, इतके सेवा करते, तरीसुद्धा मला अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही, त्याचं हेच कारण आहे की तुम्ही भले करताय सगळं, पण तुम्ही तुमच्यापुरतं ठेवाय ठेवताय. तुम्ही इतरांना सांगा बाबा, म्हणजे एखाद्याला नडलेला खरंच तो खूप रंजलेला आहे, गांजले गांजलेला आहे किंवा एखाद्याला एखाद्या खूप अडचणीत आहे, त्याला तुम्ही स्वामींचा मार्ग दाखवा, तुमचा प्रश्न आधी सुटेल हे लक्षात घ्या. इतकी सेवा, इतकी प्रभावी ही सेवा आहे. एखाद्याला स्वामींच्या मार्गात आणणं याच्यासारखं मोठं पुण्य नाही आणि इतकं पुण्याचं काम तुम्ही करताय. आणि या ही सेवा जर तुम्ही कराल, बघा आयुष्यात येऊन तुमच्याकडून जर म्हणजे तुमच्यामार्फत जर एखादा व्यक्ती स्वामींची सेवा करायला लागला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सार्थक झालेलं असेल, हे तितकंच खरं आहे. म्हणून आयुष्यात येऊन जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी कसे घडतील आपण स्वामी मार्गात आलो ना, मग इतरांना कसं आपण स्वामींच्या मार्गात आणू, स्वामींची सेवा करायला भाग पाडू. भले एखाद्या वेळेस बघा एखादे व्यक्ती अशा पण असतात की त्यांना स्वा म्हणजे कोण स्वामी किंवा काय आहे यांचं काय अनुभव येत नाही, म्हणजे त्यांना ते माहीतच नसतं, त्यांचं महत्त्वच माहीत नसतं. पण हळूहळू तुमचं बघून, तुमची सेवा बघून थोडे थोडे का होईना त्यांना गोडी वाटायला लागेल. थोडे दिवस, थोडे जास्त दिवस लागतील, पण ते नक्कीच स्वामींच्या सेवेत येतील. बघा, एका घरात एखादाच व्यक्ती स्वामींचा से स्वामींची सेवा करत असतो, पण त्याच्या एका सेवेने अख्खं घर एखाद्या संकटातून तरून जात असतं. इतकी सेवा, इतकी प्रभावी ताकद स्वामींच्या सेवेमध्ये आहे. बघा, एखाद्या वेळेस तुम्ही स्वामींची सेवा करताय किंवा तुमच्या घरात तुम्ही एकटी सेवा करताय, बाकीची कोण सेवा करत नाहीत किंवा स्वामींना मानत पण नसतील, पण ज्यावेळी तुम्ही एखाद्या वेळेस मोबाईलला तारक मंत्र लावला तर तुमच्या तुम्ही ज्यावेळी तो तारक मंत्र लावाल त्यावेळी जो भक जो दुसरा व्यक्ती जो स्वामींची सेवा पण करत नाही किंवा काहीच त्याला वाटत नाही महाराजांच्याबद्दल, तो व्यक्तीसुद्धा चुकून जर त्याच्या तोंडात तारक मंत्र आला, तारक मंत्र तो गुणगुणला तरीसुद्धा त्याचं थोडं कवीना पुण्य तुम्हाला मिळ मिळतं, कारण तुमच्यामुळे त्याच्या तोंडात महाराजांचा मंत्र आला, महाराजांचं नाव आलं, कुठेतरी त्या त्याचीसुद्धा सेवेला सुरुवात झाली असंच आपण म्हणायचं. आणि हळूहळू का होईना आपलं घरसुद्धा आपले महाराजांच्या सेवेत येतच, गोडी थोडी कवीना लागतेच. असं म्हणायचं नाही की बाबा मीच एकटी सेवा करते किंवा काय, तर असं अजिबात नसतं. तुम्ही आला ना अर्थात नक्कीच माझ्या बाबतीतसुद्धा असंच झालं. मी स्वामींची सेवा करायचे, पण घरातले म्हणजे असे नव्हते की महाराजांची सेवा क करतील वगैरे, पण अर्थात आता आत्तासुद्धा मी सेवा करते आणि हळूहळू मिस्टर सेवा करायला लागले हल्ली. म्हणजे आता तर असं होतं की कधीही ते महाराजांना मुजरा केल्याशिवाय बाहेर पडत नाहीत, इतका त्यांच्यात बदल झालेला आहे. हळूहळू होतो, बदल होतो, पण होतोच. इतकी प्रभावी सेवा सॉरी प्रभावी ताकद महाराजांच्या सेवेत आहे आणि नक्कीच ही सेवा तुम्ही करा. तुमच्यामुळे जास्तीत जास्त स्वामींच्या से स्वामींचे सेवेकरी कसे घडतील याकडे लक्ष द्या. तुम्हीसुद्धा सेवा करा, इतरांनासुद्धा सेवेत आणा. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि तुम्ही केलेल्या सेवेचं ही एक सेवा तुम्ही कराल तर नक्कीच तुम्ही केलेल्या सेवेचं अनंतपटीने फळ तुम्हाला मिळेल, यात काही शंका नाही. आणि महाराज महाराज अखंड तुमच्या पाठीशी राहतील, यात पण काही शंका नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.